हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपला सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission 2025 आता ॲप्लिकेशनची जे डेट आहे ते संपलेली आहे. आता तुमचे कॅप राऊंड स्टार्ट होतील, तर त्यासाठी तुम्हाला कॉलेजेस माहिती असले पाहिजे. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून टॉप 10 इंग्लिश मीडियमचे कॉलेज जे आहे महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहे ते आपण बघणार आहोत आणि त्याचा कट ऑफ किती लागतो ते पण आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला आपण वळूया आपल्या टॉपिककडे. तर कॉलेजचा नेम दिलेला आहे इथे, त्याच्यानंतर CET cut off आणि ELCET. जे विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये हवं असतं ॲडमिशन तर त्यांच्यासाठी ELCET हे त्यांनी दिली पाहिजे. म्हणजे 150 मार्काचा पेपर असतो त्यांचा, 100 मार्काचा जे आहे CETचा पेपर असतो आणि 50 मार्काचा ELCETचा पेपर असतो. ओके, तर अशा विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तेच आपण बघणार आहोत. 100 पैकी 75 प्लस आणि ELCET मध्ये 50 पैकी 28 प्लस कट ऑफ असतो. KJ Somaiya college Mumbai इथला कॉलेज आहे आणि त्याचा कट ऑफ एवढा लागतो. ओके, आदर्श कॉलेज पुणे 70 प्लस आणि 25 प्लस जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर Gokhale education society Nashik 65 plus आणि 22 प्लस जर असेल ELCET मध्ये तर अशा प्रकारे नाशिकचा जे आहे कट ऑफ लागतो. त्याच्यानंतर सेवा सदन कॉलेज उल्हासनगर 65 आणि 22 याचा कट ऑफ असतो. त्याच्यानंतर doctor DY Patil college Pune 65 plus असेल आणि 22 प्लस असेल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना यापेक्षाही कमी मार्क आहे, जर त्यांना DY Patil कॉलेजमध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, आम्ही तुमचं ॲडमिशन तिथे करून देतो. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, Bombay teacher training college Mumbai इथे 90 प्लस असतो बघा, हाय कट ऑफ असतो इथे. त्याच्यानंतर 35 ते 50 प्लस इथे कट ऑफ असतो. त्याच्यानंतर ST Xavier institute of education Mumbai 88 plus तुम्हाला CET मध्ये पाहिजे आणि 33 प्लस तुम्हाला ELCT मध्ये पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे मुंबईचं आहे. त्याच्यानंतर SNDT women university Mumbai टॉपचे कॉलेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो. तर 80 प्लस इथे तुम्हाला लागतो. त्याच्यानंतर 30 प्लस ELCT मध्ये असेल तर तुम्ही इथे ॲडमिशन घेऊ शकता. त्याच्यानंतर Tilak college of education Pune 75 plus इथे असेल आणि 28 असेल ELCT मध्ये तर तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. MESS Pillai college Navi Mumbai तर 75 प्लस आणि 28 प्लस जर तुम्हाला इथे असेल, तुम्हाला मार्क असेल तर तुम्ही ते ॲडमिशन घेऊ शकतात. ओके, तर हे टॉपचे कॉलेज आहे, टॉप 5 कॉलेज. त्याच्यानंतर टॉप 10 मध्ये येतात, टॉप 10 मध्ये येतात बघा हे कॉलेजेस मी तुम्हाला पहिले सांगितले. आणि ज्या विद्यार्थ्यांना यापेक्षाही कमी मार्क आहे, जसं की 40-50 पर्सेंटाईल पण असतात, म्हणजे 40-50 मार्क जरी असले तुम्हाला आणि तुम्हाला डॉक्टर DY Patil कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला नंबर देईल, त्यावरती तुम्हाला सगळी माहिती भेटेल. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण जे आहे टॉप 10 English Medium Colleges बघितलेले आहेत. त्याच्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ ही त्याचा बघितलेला आहे. अद्यापही अजून जे आहे ELCT sorry cap round जे आहे ते स्टार्ट नाही झालेले. इथे बघू शकता तुम्ही, हे तुमचा B.Ed CET portal आहे, होम पेज आहे. इथे फक्त ॲप्लिकेशन व्हेरीफाईड झालेले आहे 55,000 इथे जे आहे, म्हणजे 56,000च धरा थोडक्यात. तर ॲप्लिकेशन व्हेरीफाईड झालेले आहे. ॲप्लिकेशन लॉक 70,000 इथे ॲप्लिकेशन लॉक झालेले आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो अजून तुमचा रजिस्ट्रेशन पण क्लोज झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही वरती अनाउन्समेंटवरती 25 म्हणजे 25 जुलैपर्यंत तुमचे लास्ट डेट होती आणि यापुढे एक्सटेंड वगैरे काहीच झालेले नाही आहे. यापुढची अपडेट तुम्हाला भेटून जाईल, जसं की कॅप राऊंड चालू झाले, त्याच्यानंतर कॉलेजेस वगैरे कसे निवडायचे, मी तुम्हाला कॉलेजेस कसे निवडायचे आहेत, त्याच्यानंतर फीज वगैरे स्ट्रक्चर वगैरे ते सगळं सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. फीस बघायची किती असेल, हे टॉपचे कॉलेजेस जे आहे, आता हे टॉपचे कॉलेजेस आहे, याची फीज असते 40 ते 50 हजारपर्यंत याची फीज असते, 40 ते 60 हजारपर्यंत असते, सॉरी 60 हजारपर्यंत याची फीज असते विद्यार्थी मित्रांनो. हे टॉपचे कॉलेजेस आहे. त्याच्यानंतर हे टॉप 10 मधले जे कॉलेज आहे जसं की डॉक्टर DY Patil वगैरे, तर इथे 30 ते 40 पर्यंत असते फीस. ओके, 30 ते 40 पर्यंत इथे फीस असते. तर अशा प्रकारे फीसचा हे क्रायटेरिया असतो यांचा. आणि हे इंग्लिश मीडियमचे जे कॉलेजेस आहेत तर यांना थोडी जास्तच फीज असते. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे आपली अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे तुम्हाला पुढचे अपडेट भेटत राहील. ओके, thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेटमध्ये.